हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर आज आहे सोमवार, सकाळची एकदम फ्रेश सुरुवात झालेली आहे. मी करून घेतला पहिले स्वयंपाक आणि मग गेले होते मी शॉपमध्ये. तर शॉपमध्ये तिखट, मीठ, ओवा, तीळ सगळं काढून ठेवलं होतं ऑलरेडी. तर मी मशीन साफ करून घेतली. म्हटलं पीठ एकदम छान भिजलं की मग त्याच्यात मळायला टाकता येईल. मशीन साफ झाल्यावर पिठामध्येच मोहन आणि गरम पाण्याने छान पीठ भिजवून घेतलं, म्हणजे छान वाफ धरेल त्याला आणि chakali छान होईल. पीठ छान असं भिजायला वाफलवायला ठेवल्यावर म्हटलं पहिले घरी जाऊन जेवूया, खूप जास्त भूक लागली होती म्हणून घरी गेलो. तर सगळेजण सोबत जेवलो. सगळेजण सोबत जेवले त्याचा काही आनंदच वेगळा असतो. मग परत आले शॉपमध्ये, पीठ मळायला ठेवलं होतं, तेल तापायला ठेवलं होतं आणि नेहमीप्रमाणे काम सुरू झालं होतं. हा पूर्ण व्लॉग जर तुम्हाला बघायचा असेल ना तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जाऊन नक्की बघा.